माझा तिरंगा माझा अभिमान मराठी निबंध भाषण. अभिमानाने उंच फडकतो ध्वज तिरंगा माझा, लाखोंनी सोसल्या यातना अर्पिले प्राण त्याकरिता. प्रजासत्ताक दिनी तो दाखवी आदर्श लोकशाहीचा, ग्वाही कणखर आत्मनिर्भरतेची देई तो स्वातंत्र्य दिनाला, देई तो स्वातंत्र्य दिनाला. ध्वज म्हणजे आपला तिरंगा हे देशाचे सर्वात महत्त्वाचे प्रतीक आहे. त्याचप्रमाणे भारताचा राष्ट्रध्वज हे भारतासाठी अत्यंत महत्त्वाचे प्रतीक आहे. भारताचा राष्ट्रध्वज हा देशाच्या सन्मानाचे, देशभक्तीचे आणि स्वातंत्र्याचे प्रतीक आहे. भाषा, संस्कृती, धर्म, वर्ग इत्यादींमधील फरक असूनही हा भारतातील लोकांच्या एकतेचे प्रतिनिधित्व करतो. सर्वात उल्लेखनीय म्हणजे भारतीय ध्वज हा एक आडवा आयताकृती तिरंगा आहे. शिवाय भारताचा ध्वज भगवा, पांढरा आणि हिरवा आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला ध्वजाचा प्रस्ताव महात्मा गांधी यांनी 1921मध्ये दिला होता. शिवाय ध्वजाची रचना पिंगली व्यंकय्या यांनी केली होती. ध्वजाच्या मध्यभागी एक पारंपरिक चरखा होता. नंतर मध्यभागी एक पांढरा पट्टा समाविष्ट करण्यासाठी डिझाईनमध्ये बदल करण्यात आला. हा फेरफार इतर धार्मिक समुदायांसाठी आणि चरख्यासाठी पार्श्वभूमी तयार करण्यासाठी झाला. रंगसंगतीचा सांप्रदायिक संबंध टाळण्यासाठी तज्ज्ञांनी तीन रंग निवडले. सर्वात उल्लेखनीय म्हणजे हे तीन रंग भगवा, पांढरा आणि हिरवा होते. भगवा रंग धैर्य आणि त्याग दर्शवतो. शिवाय पांढरा रंग शांतता आणि सत्य दर्शवतो. त्याशिवाय हिरवा रंग हा विश्वास आणि शौर्य यांचे प्रतीक आहे. स्वातंत्र्याच्या काही दिवस आधी खास स्थापन केलेल्या संविधान सभेने एक महत्त्वाचा निर्णय घेतला. शिवाय हा निर्णय असा होता की भारतीय ध्वज सर्व समुदाय आणि पक्षांना स्वीकार्य असणे आवश्यक आहे. नियम सांगतात की जेव्हा दोन ध्वज व्यासपीठामागील भिंतीवर आडवे पसरलेले असतात तेव्हा त्यांचे फडके एकमेकांच्या दिशेने असले पाहिजेत. शिवाय भगवे पट्टे सर्वात वरच असावेत. जेव्हा ध्वज प्रदर्शन लहान ध्वजस्तंभावर असेल तेव्हा माउंटिंग भिंतीच्या कोनात असले पाहिजेत. टेबल, लेक्चर्स, व्यासपीठ किंवा इमारती झाकण्यासाठी भारताच्या राष्ट्रध्वजाचा वापर कधीही करू नये. जेव्हा ध्वजाचे प्रदर्शन घरामध्ये होत असेल तेव्हा ते नेहमी उजवीकडे असले पाहिजे. हे कारण आहे अधिकार हे अधिकाराचे स्थान आहे. शिवाय ध्वज नेहमी स्पीकरच्या उजव्या हातावर असला पाहिजे. जेव्हा ध्वजाचे प्रदर्शन स्पीकरच्या पुढे होते, सर्वात लक्षात घेण्याजोगा. शेवटी भारताचा राष्ट्रध्वज हा आपल्या देशाचा अभिमान आहे. शिवाय भारताचा ध्वज देशाच्या सार्वभौमत्वाचे प्रतिनिधित्व करतो. सर्वात उल्लेखनीय म्हणजे प्रत्येक भारतीयासाठी राष्ट्रध्वज फडकताना पाहणे हा अत्यंत अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे. भारताचा राष्ट्रध्वज निश्चितच भारतातील प्रत्येक नागरिकाच्या अनंत आदरास पात्र आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.